नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आमदार nana patole प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा देण्याच्या तयारीत आहेत. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचा ज्या पद्धतीने सुपडा साफ झाला त्यामुळे सर्वत्र खळबळ आहे. त्याची जबाबदारी घेऊन nana patole हायकमांडकडे आपला राजीनामा आज देत आहेत अशी माहिती आहे. nana patole सध्या दिल्लीत पोहोचले आहेत. राहुल गांधी, प्रदेश राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे या दोघांची भेट घेऊन त्यांना नाना आपला राजीनामा देतील. नैतिक जबाबदारी म्हणजे या निवडणुकीत काँग्रेसला जबरदस्त फटका बसला, ती जबाबदारी कोण घेणार हा आता मुद्दा उपस्थित झाला आहे. काँग्रेसमधूनच मागणी झाली आहे की पटोलेंनी राजीनामा दिला पाहिजे. काँग्रेसमध्ये जो अंतर्गत कलह आहे त्यातून ही मागणी आली आहे. 6 महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत ती निवडणूकही नानाच्या नेतृत्वात झाली होती. त्यात 17 जागा काँग्रेसने लढवल्या होत्या लोकसभेच्या 17, त्यापैकी 13 जागा काँग्रेसने जिंकल्या होत्या. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत नानाकडेच निवडणुकीची जबाबदारी दिली होती, पण या निवडणुकीत नाना फेल झाले. म्हणजे या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने 103 जागा लढल्या, 103, फक्त 16 जागा काँग्रेसला जिंकता आल्या, फक्त 16. खुद्द नाना पडता पडता वाचले, बचावले. त्यांच्या साकोली मतदारसंघात नाना फक्त 208 मतांनी विजयी झाले आहेत, 208. म्हणजे काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष स्वतःच निवडून येण्याची त्याची काही शाश्वती नाही. म्हणजे थोडी गडबड झाली असती तर नाना पडले असते. ते पोस्टल मतं शेवटी निघाली, त्यात नाना वाचले. म्हणजे हायकमांडने हा मुद्दा सिरियसली घेतला आहे. त्यामुळे आता काँग्रेसची अवस्था फार वाईट आहे. म्हणजे गेल्या निवडणुकीत काँग्रेसच्या 44 जागा आल्या होत्या, यावेळेला 16 जागेवर काँग्रेस निपटली आहे.
आता नानाने तर नैतिक जबाबदारी घ्यायच्या मूडमध्ये आहेत नाना, अजून त्यांची राहुल गांधीशी भेट झालेली नाही, आज होईल बहुतेक. पण nana patole प्रदेशाध्यक्षाचा राजीनामा स्वीकारणं म्हणजे या लोकसभा म्हणजे या निवडणुकीत पराभव मान्य करण्यासारखं आहे. काँग्रेसने या निकालाला चॅलेंज केलं आहे. काँग्रेसमधल्या अनेकांनी म्हटलं आहे की ही ईव्हीएमची गडबड आहे. उद्धव ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी तर पहिल्याच दिवशी कुछ गडबड है दया, कुछ तो गडबड है, पहिल्याच दिवशी संजय राऊतांनी या ईव्हीएम कडे बोट दाखवलं होतं की ईव्हीएमचा विजय आहे. त्यामुळे आता nana patoleचा राजीनामा स्वीकारणं म्हणजे या निवडणुकीत काँग्रेसचा पराभव मान्य करण्यासारखा आहे आणि काँग्रेस हे मान्य करेल अशातला भाग नाही. कारण हे सर्व झालं, जे निकाल लागले ते ईव्हीएमची गडबड आहे असंच विरोधक म्हणतायत, उद्धव ठाकरे म्हणतायत, काँग्रेसमधूनही हा सूर आहे. त्यामुळे राहुल गांधी राजीनामा स्वीकारण्याची शक्यता कमी आहे. ते म्हणतील आपण या पराभवाचं विश्लेषण करू, अभ्यास करू, विचार मंथन करू आणि नंतर पाहू. कारण प्रॉब्लेम असा आहे की नाना नाही, नाना नाही तर दुसरा कोण? काँग्रेसकडे माणसंच नाही, नेताच नाही. म्हणजे बाळासाहेब थोरातांच्या जागी नाना आले तेव्हा या 3 वर्षात नानाने काँग्रेससाठी खूप मेहनत घेतली आहे. त्याचे रिटर्न्स किती मिळाले तो भाग वेगळा. नाना फिरले, म्हणजे हा फिरणारा पहिला प्रथमच काँग्रेसला हा फिरणारा अध्यक्ष मिळाला आहे. त्याचा किती फायदा झाला तो भाग वेगळा, परंतु नानाने मेहनत घेतली आहे. म्हणजे शरद पवार जे दाबायचे काँग्रेसला आणि आपल्याला हवं ते करून घ्यायचे, ते नानाने करू दिलेलं नाही. नानाने शरद पवारांना रोखलं, संजय राऊतांना रोखलं. या निवडणुकीतच संजय राऊताशी त्यांची अनेक वेळा खडाजंगी उडाली.
म्हणजे अरेला तुरे करणारे नाना होते. त्यामुळे काँग्रेसला 103 जागा यावेळेला लढायला मिळाल्या. आता ती पब्लिक आहे, ती पब्लिक फक्त 16 जागा दिल्या काँग्रेसला, खुद्द नानाचे वांदे झाले. त्यामुळे राहुल गांधी राजीनामा स्वीकारण्याची शक्यता कमी आहे. ते म्हणतील पुढे पाहू आपण, सध्या आपण अभ्यास करू. परंतु या निकालाने काँग्रेसच नाही, पूर्ण महाआघाडी झोप उडालेली आहे. इकडे राजीनाम्याची गोष्ट करतायत, पण तिकडे शरद पवारांकडे कोणी अजून राजीनामा मागितले नाही किंवा उद्धव ठाकरेकडेही राजीनाम्याची भाषा नाही आहे. त्यामुळे इकडे नानालाच पुढे दुकान चालू ठेवायला सांगितलं जाईल असंच दिसतंय. तुम्हाला काय वाटतंय? नानाला घरी बसवतील की चालू ठेवतील? नाना नाही ना, म्हणजे हे जे सध्या जे राजकीय गोंधळ आहे त्याला एक प्रकारे नानाच जबाबदार आहेत. विधानसभा अध्यक्ष असताना नानाने तडकाफडकी विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा देऊन टाकला. काही कोणाची चर्चा नाही, काही नाही, राजीनामा विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा देऊन टाकला. त्यामुळे मग भाजपला संधी मिळाली. अध्यक्षच नव्हता, नंतर अध्यक्ष 3 वर्ष अध्यक्षपदाची जागा भरलीच नाही, विधानसभा अध्यक्षपदाची निवडणूक झालीच नाही. नंतर नंतर आली ती भाजपच्या राज्यात आली झाली नार्वेकर. नानाने राजीनामा दिला नसता, विधानसभा अध्यक्ष म्हणून चालू राहिलं असतं तर भाजपला नंतर नंतर जी गडबड किंवा जे काही गोंधळ घातला भाजपने तो भाजपला घालता आला नसता. अनेक गोष्टी आहेत, अनेक चुका झाल्या आहेत, त्यामुळे भाजपला घुसायची संधी मिळाली आहे आणि आता भाजपा पूर्ण घुसला आहे. आता भाजपला हकलणं हे अवघड काम आहे. आता तुम्हाला राजीनामेच फेकावे लागतील काँग्रेसवाल्यांना. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.